आजचा दिवस जसा छत्रपतींनी स्वराज्याचा जयघोष केला तसा उत्सवपूर्ण आहे. पावनखिंडीवर विजयी तोरण उभं राहिलं तसा तेजस्वी आहे. आज तुमच्या जन्मदिवसाच्या दिवशी देवाकडे एवढीच प्रार्थना करतो की तुमचं आयुष्य सिंहासनासारखं तेजस्वी राहो. तुमच्या आयुष्यात यश विजयध्वजासारखं उंचावत राहो. भगव्या विचारांची जाणीव आणि छत्रपतींचं तेज तुमच्या प्रत्येक दिवसात चमकत राहो. छत्रपतींनी शिकवलेला स्वाभिमान, तेज आणि कणखरता तुमच्या प्रत्येक पावलात अशीच कायम राहो. आणि आपलं नातं छत्रपतींच्या शब्दाप्रमाणे अढळ आणि शाश्वत राहो. पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.